नमस्कार मित्रांनो, शेळीपालन आणि गावरान कुक्कुटपालन या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राजाभाऊ चोपडे तुमचं सहर्ष स्वागत करत आहोत. आज आपण अशा एका विषयावरती, अशा एका व्यवसायावरती चर्चा करणार आहोत जो कमी गुंतवणूक आणि जास्त नफा देतो, तो म्हणजे शेळीपालन. मित्रांनो, भारतात, महाराष्ट्रात प्रामुख्याने शेळीपालन हा जोडधंदा नसून आता फुल टाईम व्यवसाय बनलेला आहे. आज आपण जाणून घेणार आहोत शेळीपालनाबद्दलची संपूर्ण माहिती, येणाऱ्या समस्या आणि त्यावरचा उपाय, नवीन व्यक्तींना शेळीपालन करण्यासाठी ज्या ज्या अडचणी येतील त्या भेटणाऱ्या अडचणी आणि त्याच्यावरचा उपाय आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चणार आहोत. तर मित्रांनो, सुरू करूया आपण आजच्या आपल्या व्हिडिओला. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं. जर माहिती आवडली असेल किंवा काही गोष्टीबद्दल शंका असेल तर ते मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगाव्या, जेणेकरून मी तुम्हाला जास्तीत जास्त माहिती देऊ शकेल. मित्रांनो, शेळीपालनाचे नेमके फायदे काय, शेळीपालनाचा नेमका फायदा कसा मिळतो? तर मित्रांनो, आपल्याला मांस विक्री, काही ठिकाणी दूध आणि खत ह्या 2-3 गोष्टीपासून आपल्याला शेळीपालनातून फायदा होतो. तर आणि ह्या सर्व गोष्टी मित्रांनो आपल्याला अतिशय कमी खर्चात होतात, अतिशय कमी खर्च शेळीपालनात होतो. त्यामुळंच की काय शेळीला गरिबांची गाय म्हटलं जातं. मित्रांनो, शेळीपालनासाठी लागतं काय? तर साधारणतः तुम्हाला शेळीपालनाला शेडसाठी तुम्हाला कमीत कमी 5 ते 10 गुंठ तुम्हाला क्षेत्र असणं गरजेचं आहे. आणि चाऱ्यासाठी तुम्हाला कमीत कमी समजा 10 शेळ्या घेणार असाल आणि एक बोकड असेल तर तुम्हाला अर्धा एकर ते एकर तरी क्षेत्र तुम्हाला चाऱ्यासाठी महत्त्वाचं आहे. जमीन नसेल चाऱ्यासाठी तरी चालतं आहे, कारण चारा विकत घेऊ शकतो आपण, फक्त थोडा खर्च वाढतो आहे आपला. मित्रांनो, शेड हे कसं असावं? तर शेड काय जास्त, शेडसाठी जास्त खर्च करणं सुरुवातीला शक्य नाही आणि करू नये पण. शेड असावं कसं, देशी जुगाड असावा, बांबूच्या साहाय्याने असलं तर चालतं आहे, छप्पर असलं तर चालतं आहे. फक्त त्या शेडमध्ये पावसाचं पाणी साचलं नाही पाहिजे, पावसाचं पाणी आलं नाही पाहिजे, थंडीमध्ये थंडी नाही लागली पाहिजे आणि उन्हाळ्यात ऊन नाही लागलं पाहिजे. असं शेड असेल तरीही चालतं. आणि मित्रांनो, शेळ्या सुरुवातीला तुम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ह्या शेळीपालनात अशी आहे, तुम्ही शेळ्यांची निवड कोणती करताय. आता तुम्ही यूट्यूबला बघत असाल, बिटल आहे, शिरोही आहे, उस्मानाबादी आहे, बार्बरी आहे, जमुनापारी आहे. पण आपल्या भागात कोणती शेळी सूट होती, तिला कोणतं वातावरण सूट होतं आहे, प्रामुख्यानं तीच शेळी आपण निवड करावी तिची. आणि शेळ्या निवडताना सुरुवातीला 10 शेळ्या घ्या आणि एक बोकड घ्या. जास्त शेळ्या करू नका सुरुवातीला, सुरुवात छोटी करा. मित्रांनो, शेडसाठी 200 ते 250 चौरस मीटर जागा भरपूर झाली. अतिशय मजेत शेळ्या त्यात राहतील. सगळ्यात महत्त्वाचं शेळीपालनात जी गोष्ट आहे ती म्हणजे चारा. शेळीला तुम्ही बाकी काय द्या ना द्या, पण पोट भरून चारा, मुबलक चारा पाहिजे शेळीला. शेळीला चारा मग कोणत्या कसा द्यायचा, तर तुम्हाला मेथी घास आहे, दशरथ घास आहे, तुती आहे, नेपियर घास आहे, असे 7-8 प्रकारचे चारे तुम्ही तुमच्या शेतात गुंठा गुंठा, 2-2 गुंठा, 3-3 गुंठा लावा आणि ते 7-8 प्रकारचे चारे द्या. त्याच्यानंतर खुराक हा थोडासा पाहिजे शेळीला. तुम्ही मका असेल, थोडेसे गहू असतील, तुमचे परत हरभऱ्याची चुन्नी असेल, तुरीचं भुसकाट असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचा कडबा असेल तुमचा, ह्या गोष्टी तुम्ही देऊ शकता शेळ्यांना. मित्रांनो, जिथं तुम्ही शेळीचं शेड असेल तुमचं, त्या जागेत स्वच्छता अतिशय महत्त्वाची आहे. स्वच्छता आणि स्वच्छ पाणी ह्या दोन्ही गोष्टीची जोड असेल तर शेळ्या तुमच्या निरोगी राहतील आणि तुमचं मेडिसिनला जे होणारा खर्च आहे तो खर्च तुमचा वाचेल. मित्रांनो, आता आपण या गुंतवणुकीकडे. आपली इन्व्हेस्टमेंट किती करावं लागेल आपल्याला? साधारणतः सुरुवात करावी आपण 10 शेळ्या आणि एक बोकडाने. सध्या शेळ्यांचं मार्केट अतिशय टाईट आहे, तरी मग तुम्हाला 13 ते 15 हजार रुपयेपर्यंत एक शेळी, चांगली शेळी मिळून जाईल. साधारण तुम्ही 10 शेळ्या घेतल्या तर 15 हजारानेच पकडूया आपण, 1-1.5 लाख रुपये होतील 10 शेळ्यांचे. आणि त्यासाठी एक बोकड तुम्हाला 20 हजाराचं बोकड घ्यावं लागेल. अंदाजे पकडला आपण तर 1,70,000 रुपये आपलं तुमचं शेळ्या आणि एका बोकडासाठी हा खर्च होतो आहे. शेळ्या निवडताना मित्रांनो, शेळी उस्मानाबादी, बिटल, शिरोही आणि काटेवाडी ह्या 4 प्रकारच्या शेळ्या आपल्या महाराष्ट्रात चांगल्या पद्धतीने चालतात. तर पण शेळ्या घेताना दुसऱ्या ते तिसऱ्या व्यताची शेळी असावी, तिचे दात बघावे, जास्त वयोवृद्ध शेळ्या घेऊ नये. आता मित्रांनो आपण बघूया शेड. शेडसाठी सुरुवातीला जास्त खर्च करायचा नाही. शेड 5 लाखाचं बांध, 6 लाखाचं बांध, 10 लाखाचं बांध असं करायचं नाही. सुरुवातीला शेड जुगाड यंत्रणेच करायचं. साधारणतः 40,000पर्यंत तुमचं चांगलं शेड होईल.
शेडसाठी संबंधित परत व्हिडिओ आपण बनवूया खास, शेड कसं जुगाड पद्धतीने बांधायचं, का तर व्हिडिओला आपला लांब होईल. शेड हे तुमचं 40,000च पकडून चला आणि तुमचं चारा जे बी लागते, चारा आता जे बियाणं लागतं आहे त्यासाठी आणि औषधासाठी तुम्हाला एक 15,000 पकडून चाला. हे 40 आणि 15 झाले 55 आणि ते एक 70, म्हणजे साधारण तुमचं 2,25,000 रुपयामध्ये तुमचा हा व्यवसाय चालू होतो आहे. मित्रांनो, या व्यवसायासाठी आपल्याला बचत गटाच्या मार्फत आणि इतर शासकीय योजना आहेत बँकांमार्फत कर्ज मिळतं. फक्त योग्य ठिकाणी योग्य कागदपत्र देणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहोत की काय करायचं आपल्याला लोन करण्यासाठी. तर कोण म्हणत असेल मिळत नाही तर मिळतं, फक्त त्याला काय पाहिजे, तुम्ही प्रशिक्षण घेतलेलं प्रमाणपत्र पाहिजे, तर तुम्हाला शेळीपालनाला लोन मिळतं. मित्रांनो, आता आपण येऊया 2.25 लाख गुंतवलेत म्हटल्यानंतर आपल्याला प्रॉफिट किती होतं आहे का लॉसमध्ये जातो आहे बघूया आपण. साधारणतः जर तुम्ही 10 शेळ्या असतील तुमच्या चांगल्या, तर 14 ते 15 महिन्यातून त्या शेळ्या 2 वेळा होतात. चांगली शेळी असेल तर ती 2 पिल्ली देते, काही काही शेळ्या 3 पिल्ली देतात, काही शेळी एकच पिल्ली देते. ॲव्हरेज 2च पिल्ली पकडली आपण तर एका वेळेस 20 पिल्ली, 14 महिन्यात 2 वेळा म्हणजे 40 पिल्ली तयार होतील तुमची. ही तुमची 40 पिल्ली 10,000 विक्री झाली तरी तुमचे 4 लाख रुपये होतात. तुमचा खर्च आहे 2.25 लाख रुपये पहिला, तुमचे 4 लाख रुपये मिळाले तुम्हाला. साधारणतः तुम्ही 1.5 लाख रुपये पहिल्याच वर्षी प्रॉफिटमध्ये राहताय. त्याच्यानंतर तुमची काहीच इन्व्हेस्टमेंट नाही, शेड नाही ना परत काय तुम्हाला शेळ्या घ्यायच्या नाहीत. त्याच्यानंतर होणारं उत्पन्न हे तुमचं वाढतच आहे, त्यात प्रॉफिट जे वाढणारच आहे. पण एवढा खर्च करूनसुद्धा तुम्ही साधारणतः वर्ष सव्वा वर्षात तुम्ही 1.5 लाखाच्या आसपास प्रॉफिटमध्ये राहताय. मित्रांनो, तुम्ही आता प्रॉफिट बघितलं. प्रॉफिट हे कधी राहतं आहे? आता सगळ्यात महत्त्वाचा शेळी पालनातला सगळ्यात जिथं गणित गंडतंय तो भागा सांगतो तुम्हाला कुठं गंडतंय. सगळ्यात महत्त्वाचं काळजी, आरोग्याची काळजी. शेळी ही तुमच्या फार्मवरती आल्यानंतर तिचं लसीकरण झालं पाहिजे, डॉक्टरांच्या साहाय्याने लसीकरण करून घ्यायचं, स्वच्छता ठेवायची शेळीला. आजारी कधी पडते कधी नाही हे इकडं लक्ष असलं पाहिजे तुमचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे तुमची शेळी ज्यावेळेस वेते, पिल्लं देते, त्याच्यानंतर ती 1.5 ते 2 महिन्यात परत माझ्यावर आली पाहिजे, परत लागून निघाली पाहिजे. त्यासाठी तुम्ही शेळीला खुराक आणि मिनरल्स ह्या गोष्टी चारल्या पाहिजेत, तर हा तुमचा जो 1.5 लाखाचा नफा सांगितला आहे तो मिळेल. नाहीतर मग शेळ्यांकडे जर लक्ष नाही दिलं, दुर्लक्ष केलं तर अजिबात हा धंदा परवडत नाही. मग त्या धंदाच करू नये. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस पिल्ली आपले शेळी होते त्यावेळेस एक महिन्याचं पिल्लं होतं आहे, 1.5 महिन्याचं होतं आहे, त्यावेळेस त्याला जंत मारण्यासाठी त्याला जंताचं औषध पाजलं पाहिजे. महत्त्वाची गोष्ट, जंत मेले तर त्या पिल्लाची वाढ होते. शेळीला चांगलं दूध आलं, दूध त्या पिल्लाला भरपूर मिळालं तर त्या पिल्लाची वाढ होते, तर तुम्हाला ते 10-12 हजार रुपयाला मार्केटला जातं. जर शेळीला दूध नसलं, तुम्ही त्याच्याकडे लक्ष नाही दिलं, त्याला खुराक नाही टाकला तर अजिबात ते पिल्लू मार्केटला तुमचं 5 आणि 6 हजारला पण कोण घेणार नाही. तर मित्रांनो, सुरुवात छोटी करा, हळूहळू करा, योग्य लक्ष द्या आणि कुठल्याही प्रकारची अडचण आली तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला मार्गदर्शन करण्यास तयार आहे. कारण मी पण अडचणीतूनच बाहेर आलो. मी पण 4-5 वर्ष ह्या शेळीपालनात तोट्यातच गेलतो. आत्ता मग काय अडचणी येतात नवीन शेळीपालकाला, ह्या अडचणी मला समजल्यात, त्या गोष्टी मी तुम्हाला समजून सांगू शकतो. धन्यवाद मित्रांनो.